भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म असित मुनीचे आगमन ज्यावेळी या बालकाचा जन्म झाला त्यावेळी असित नावाचा एक महान तपस्वी ऋषी हिमालय पर्वतावर राहत होता असित ऋषीने पाहिले की अंतरिक्षातील देव बुद्ध या शब्दाचा ध्वनी करीत आहेत आणि त्याचा प्रतिध्वनी चूहोकडे उमटत आहे त्याने पाहिले की ते आपली वस्त्रभूषणे मिरवीत इकडे तिकडे हर्षभराने फिरत आहेत त्याने विचार केला की ज्या ठिकाणी बुद्धाने जन्म घेतला आहे तिथे मी का जाऊ नये त्याने आपल्या दिव्यदृष्टीने सर्व शांबूद्वीपाचे निरीक्षण केले तेव्हा शुद्धोदनाच्या गृही तळपणारे एक दिव्य पालक जन्माला आले असून त्यामुळेच अंतरिक्षातील सर्व देव हर्ष निर्भर झाले आहेत असे त्याला दिसले म्हणून तो महान ऋषी उठला आणि आपला पुतण्या नरदत्त याला बरोबर घेऊन राजा शुद्धोदनाच्या गृही आला आणि त्याच्या राजवाड्याच्या प्रवेशद्वारे उभा राहिला तिथे त्याने लाखो लोक गोळा झाल्याचे पाहिले तेव्हा तो द्वारपालाजवळ गेला आणि त्याला म्हणाला अरे राजाला जाऊन सांग की दाराशी एक तपस्वी उभा आहे तेव्हा तो द्वारपाल शुद्धदनाजवळ गेला आणि हात जोडून म्हणाला महाराज दाराशी एक वयोवृद्ध ऋषी येऊन उभे राहिले आहेत ते आपणाला भेटण्याची इच्छा करीत आहेत राजाने असितमुनीकरिता एका आसनाची व्यवस्था केली आणि तो द्वारपालास म्हणाला त्या ऋषींना आत घेऊन ये तेव्हा महालाच्या बाहेर येऊन तो द्वारपाल असितमुनीला म्हणाला कृपा करून आत चला असितमुनी शुद्धोदन राजाजवळ गेला आणि त्यांच्यापुढे उभा राहून म्हणाला विजय असो राजा तुझा विजय असो तू आयुष्यमान हो आणि आपले राज्य सद्धर्माने चाल तेव्हा शुद्धोधनाने असितमुनीला साष्टांग नमस्कार घातला आणि त्याला बसण्याकरिता आसन दिले असितमुनी सुखपूर्वक स्थानापन्न झाल्यावर शुद्धोदन म्हणाला हे तपस्वीन यापूर्वी आपले दर्शन झाल्याचे आठवत नाही आपल्या आगमनाचा काय हेतू असावा आपण इथे येण्याचे काय कारण असित ऋषी शुद्धोदनाला म्हणाला राजा तुला पुत्रप्राप्ती झाली आहे तुझ्या पुत्राला पाहण्याच्या इच्छेने मी इथे आलो आहे शुद्धोदन म्हणाला मुनीवर बालक आता झोपला आहे थोडा वेळ आपण थांबण्याची कृपा कराल का ऋषी म्हणाला राजा असले थोर महात्मे जास्त वेळ झोपत नाहीत हे थोर महात्मे स्वभावतच जागृत असतात इतक्यात त्या महान ऋषीवर अनुकंपा दाखवून त्या बालकाने आपण जागे झाल्याची हालचाल केली पालक जागे झालेले पाहताच शुद्धोधनाने आपल्या दोन्ही हातांनी त्याला उचलून घेऊन ऋषींच्या समोर आणले असित ऋषीने त्या बालकाला निरखून पाहिले तेव्हा ते, ते, ते महापुरुषांच्या बत्तीस लक्षणांनी आणि ऐंशी शुभचिन्हांनी युक्त असलेले त्यास दिसले त्याने पाहिले की त्याचा देह शुक्र व ब्रह्मा यांच्यापेक्षाही अधिक तेजस्वी आहे आणि त्याचे तेजो मंडल त्यांच्यापेक्षा शतसहस्रपटीने अधिक दैदीप्यमान आहे असित ऋषीच्या मुखातून त्वरित उद्गार निघाले निसंदेह या पृथ्वी तलावर हा अलौकिक पुरुष अवतरला आहे असे म्हणून रसित मुनी आपल्या आसनावरून उठले आणि आपले दोन्ही हात जोडून त्यांनी त्या बालकाला साष्टांग नमस्कार घातला त्यांनी बालकाभोवती प्रदक्षिणा घातली आणि त्याला आपल्या हातात घेऊन ध्यानमग्न स्थितीत ते उभे राहिले असित ऋषीला पूर्वीची सुपरिचित भविष्यवाणी माहीत होती गौतमाप्रमाणे महापुरुषांच्या बत्तीस लक्षणांनी युक्त असलेल्यांच्या पुढे दोनच मार्ग असतात तिसरा नाही जर तो संसारी जीवनात राहिला तर चक्रवर्ती सम्राट होईल पण जर गृहत्याग करून त्या संन्यास घेतला तर तो सम्यक संबुद्ध असा बुद्ध होईल अशी तर ऋषीला खात्री होती की हे बालक गृहस्थी जीवनात राहणार नाही त्या बालकाकडे पाहून अश्रू ढाळे दीर्घ निश्वास टाकून तर ऋषी रडू लागला असित मुनी अश्रू ढाळीत आणि दीर्घ निश्वास टाकीत रडत आहेत हे शुद्धोदनाने पाहिले मुनी रडत असलेला पाहून शुद्धोदनाच्या अंगावर रोमांच उभे राहिले आणि त्याने व्याकुळतेने असित मुनीला विचारले हे मुनीवर अशा रीतीने का रडत आहात अश्रू का ढाळीत आहात दीर्घ निश्वास का टाकीत आहात माझ्या बालकाचे भविष्य निर्विघ्न आहे ना ऐकून ऋषी म्हणाला राजा मी बालकासाठी रडत नाही त्याचे भविष्य अगदी निर्विघ्न आहे मी रडतो आहे तो माझ्यासाठी का बरे शुद्धोधनाने विचारले ऋषी उत्तरला मी वयोवृद्ध झालो आहे माझे आयुष्य आता संपत आले आहे निश्चितपणे हे बालक बुद्ध होणार असून ते परमोच्च व सम्यक संबोधी प्राप्त करून घेईल नंतर आजवर या पृथ्वी तलावर जे कोणी करू शकले नाही ते धर्मचक्र प्रवर्तन हे बालक करील जगताच्या सुख समृद्धीसाठी तो आपल्या महान तत्वाचा उपदेश करेल ज्या धार्मिक जीवनाची तो घोषणा करील ते जीवन आरंभी कल्याणकारक मध्ये कल्याणकारक आणि अंती कल्याणकारक असेच असेल ते शब्द व शब्दाचा भावार्थ यांनी परिपूर्ण शुद्ध आणि पवित्र असेच असेल ज्याप्रमाणे एखादे उंबराचे फूल क्वचितच वेळी आणि स्थळी या जगात उमललेले दिसते त्याचप्रमाणे असंख्य पर्व कालानंतर या जगतात एखाद्याच वेळी आणि स्थळी पूजनीय बुद्ध उदयास येतात त्याचप्रमाणे हे राजा हा मुलगासुद्धा निसंशय परमज्ञान प्राप्त करून संबोधी प्राप्त करून घेईल आणि असंख्य जीवांना दुःखसागरातून तरून नेऊन परमसुखाची स्थिती प्राप्त करून देईल परंतु मी त्या बुद्धाला पाहू शकणार नाही म्हणून मी रडतो आहे आणि या दुःखामुळेच हा असा दीर्घनिश्वास टाकीत आहे कारण मला या बुद्धाची पूजा करायला मिळणार नाही त्यानंतर राजाने त्या थूर असित ऋषीला आणि त्याचा पुतण्या नरदत्त याला यथायोग्य भोजन देऊन संतुष्ट केले त्यांना वस्त्रदान देऊन त्यांच्या भोवती प्रदक्षिणा घालून वंदन केले तेव्हा असित मुनी त्याचा पुतण्या नरदत्त याला म्हणाला नरदत्ता जेव्हा हे बालक बुद्ध झाल्याचे तू ऐकशील तेव्हा त्याच्याकडे जाऊन त्याच्या ज्ञानमार्गाचा अनुग्रह कर ते तुला सुख शांतीचे आणि कल्याणप्रद ठरेल असे म्हणून असित मुनीने राजाची अनुज्ञा घेऊन तो आपल्या आश्रमाकडे निघून गेला महामायेचा मृत्यू पाचव्या दिवशी नामकरण विधी करण्यात आला मुलाचे नाव सिद्धार्थ असे ठेवण्यात आले त्याचे गोत्र नाव गौतम होते म्हणून त्याला सिद्धार्थ गौतम या नावाने लोक संबोधू लागले मुलाच्या जन्माचा आनंदोत्सव व नामकरण विधी समारंभ चालू असतानाच महामाया एकाएकी आजारी पडली आणि तिचे दुखणे बळावू लागले आपला अंतकाळ जवळ आला आहे असे ओळखून तिने राजा शुद्धोदनाला आणि प्रजापतीला आपल्या रुग्णशाहीजवळ बोलावले आणि म्हटले माझ्या मुलाबद्दल अस्तित जे भविष्य वर्तवले आहे ते खरे होईल याचा मला विश्वास वाटत आहे मला दुःख एवढंच वाटते कि ते खरे ठरलेले पाहण्यासाठी मी जिवंत राहणार नाही माझं बाळ आता लवकरच मातृहीन होईल परंतु माझ्या मागे माझ्या मुलाचे काळजीपूर्वक लालनपालन होईल किंवा नाही आणि त्याच्या भवितव्याला अनुलक्षून त्याची योग्य प्रकारे जोपासना होईल किंवा नाही याबद्दल मला मुळीच चिंता वाटत नाही प्रजापती माझे बाळ मी तुझ्या स्वाधीन करत आहे त्याच्या आईपेक्षाही तू त्याचा आई चांगला सांभाळ करशील याबद्दल मला मुळीच शंका वाटत नाही आता कष्टी होऊ नका मला इहलोक सोडण्याची आज्ञा द्या, द्या। देवाचं बोलावणं आलं आहे त्याचे दूत मला घेऊन जाण्यासाठी आले आहेत असे म्हणून महामाईने प्राण सोडला शुद्धोधन आणि प्रजापती या दोघांनाही वियोग अनावर झाला आणि त्यांनी रडून आक्रोश केला सिद्धार्थाच्या मातेचे देहावसान झाले तेव्हा तो अवघा सात दिवसांचा होता सिद्धार्थाचा नंदनामाचा एक धाकटा भाऊ होता शुद्धोधनाचा महाप्रजापतीपासून झालेला तो पुत्र होता सिद्धार्थाला याशिवाय अनेक चुलत भाऊ होते महानाम आणि अनुरुद्ध हे त्याच्या चुलता शुक्लोदन याचे पुत्र आनंद हा त्याचा चुलता अमितोदन याचा पुत्र आणि देवदत्त हा त्याचे मावशी अमिता हिचा पुत्र महानाम हा सिद्धार्थापेक्षा वयाने वडील होता आनंद लहान होता त्यांच्या सोबतीत सिद्धार्थ लहानाचा मोठा झाला